वंचित बहुजन आघाडीनं राज्यभरात ईव्हीएम विरोधी जनआंदोलनाची हाक दिलेली आहे. स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्यानं हे आंदोलन तीव्र करण्यात येणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी पुणे इथं झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत राज्यात वंचितकडून ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबवली जाणार आहे.
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम वापरण्यात आली. ईव्हीएमच्या संदर्भात अनेक घोळ झालेत, मॅन्युप्युलेट झालेले आहेत, अशी चर्चा सुरुवात आहे. वंचित बहुजन आघाडी यावेळेस खातं उघडणार होती, परंतु या ईव्हीएममुळे खातं खोललं नाही अशी परिस्थिती आहे. तमाम मतदारांना माझं आव्हान आहे की आम्ही सह्यांची मोहीम सुरुवात करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ईव्हीएम नको आणि घोटाळा झालाय.